सगळ्या दर्जेदार कार्यक्रमानं साजरी होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना वह्यांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मिरजेतील एक धडाडीचे नेतृत्व माजी महापौर माननीय विवेकरावजी कांबळे साहेब आणि त्यांच्या पश्चात त्यांच्याच विचारानं कार्यरत असणारे अशोक कांबळे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार. आज जसं विवेक कांबळे हे परिवर्तनवादी विचाराचे पॅन्थर होते, नामांतराच्या लढ्यापासून सर्व महाराष्ट्रामधल्या विविध पुरोगामी लढ्यामध्ये ते अगदी कार्य अग्रेसर होते, त्याच पद्धतीनं हे अशोक कांबळे हेही समाजामध्ये लोकोपयोगी कार्यक्रम करत आहेत. आज वह्या वाटपांचा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर पुढं जाऊन मुलांच्यासाठी केडर कॅम्प आयोजित करून मुलांची वैचारिक जडणघडण करण्याचा मानस या ठिकाणी आयोजित केलेल्या वह्या वाटपाच्या आणि माझ्या मी डॉक्टर लक्ष्मण शिंदे राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावरील व्याख्यानाचं आयोजनही या सर्व मित्रमंडळींनी केलेलं होतं. छोटी छोटी आणि मोठी अशी विविध मुलं मोठ्या संख्येनं पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा मिरजेमध्ये आज उपस्थित होती. या मुलांच्यापर्यंत
महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याला साक्ष ठेवून या परिसरामध्ये आमच्या जो असणारा परिवारातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एकत्र करून आणि थोडंसं परिवर्तन कसं होईल, संघटन कौशल्य अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आज रोजी ही संकल्पना डॉक्टर रविकुमार गवई, अभिजित आठवले सर, बापू जगताप, शब्बीर चिवलकर, नितेशजी वाघमारे, प्रभाकर नायक, प्रमोद वायदंडे आणि
राम कांबळे.
संजय कांबळे, राम कांबळे, नंदू कांबळे या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं, कांबळे साहेब आपण डॉल्बी लावून इकडं तिकडं धिंगाणा करण्यापेक्षा आपण जे काय समाजाला अत्यंत गरज आहे ते गरज या ठिकाणी पुरवलं पाहिजे. बाकीचं जयंतीचे मिरवणूक निघतील, फटाक्या वाजतील, डॉल्बे वाजतील, लोक नाचतील, लोक बघतील, हसतील आणि निघून जातील. परंतु गरीब कुटुंबामध्ये जे आवश्यक आहे शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, ती थोडं थोडंसं आपण महाराजांच्या जयंतीनिमित्त का होईना आपण हळूहळू सुरुवात करूया. अशी आमची दोन दिवसात सर मिटिंग झाली शिंदे सर, आणि मिटिंगमध्ये जकाटे सरांनी सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केले आणि त्या मार्गदर्शनाला अनुसरून आम्ही ठरवलं की पहिल्यांदा रिपब्लिकन पक्ष, जो पक्ष त्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडे कुणी जर बघितलं तर त्या इतर समाजाला वाटतंय की हे नक्षलवादी आहेत, हे आतंकवादी आहेत, ही समाजामध्ये दूषित निर्माण करणारा वर्ग आहे, असं ज्या ज्यावेळी वाटतंय म्हणून आम्ही थोडंसं विचारामध्ये आमच्या परिवर्तन केलेलं आहे. म्हणून आज रोजी आम्ही ठरवलंय की आम्ही ही शिस्तबद्ध आहोत, शिस्तबद्ध आहोत, आम्हालाही तुमच्यापेक्षा चांगला कार्यक्रम या ठिकाणी राबवू शकतो आणि उत्तम कार्यक्रम करू शकतो. म्हणून या ठिकाणी आम्ही ही उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जमलेल्या माझ्या या ठिकाणी बाल गोपाल आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, तरुण युवक बांधव आहेत, यांना साक्ष ठेवून की इथून पुढे कार्यक्रम आमचे असेच होतील. दीड दीड दोन दोन लाख रुपयाचे आम्ही ज्या ज्यावेळी डॉल्ब्या ठरवतोय, मोठमोठे डिजिटल उभा करतोय, ते हळूहळू आमच्यामध्ये थोडंसं आम्ही कमी करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि जे गरजू विद्यार्थी आहेत, जे U P C M P सीची परीक्षा देणार आहेत आणि त्यांना काय लागणार आहे, कुटुंबामध्ये काय अडचण आहे, त्या अडचणापर्यंत त्या त्या ठिकाणी पोहोचायचं काम ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि अशोक कांबळे मित्र परिवाराच्या वतीनं तिथं आता पोहोचायचं थोडंसं आम्ही प्रयत्न करणार आहोत.